Strategic Action for Flood Emergencies या उपक्रमाच्या आधारे बास्कोनेट व कोकण डेव्हलपर्स या संस्थांच्या संयुक्त विद्यमानं आपत्कालीन परिस्थितीमध्ये धोरणात्मक कृती, त्याचबरोबर त्यावेळी आपल्याकडून होणारी मदत याबाबतचे शिबिर आयोजित केलं होतं. हे शिबिर गर्ल्स हायस्कूल सैनिक टाकळी, श्री विद्यासागर हायस्कूल अकिवाट, डॉक्टर मालतीताई दोशी हायस्कूल वळिवडे या ठिकाणी आयोजित केलं होतं. यासाठी डॉक्टर लोखंडे सर यांनी आपत्कालीन परिस्थिती याविषयी व्याख्यान दिलं. त्याचबरोबर राजेंद्र कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हेल्पिंग अँड रेस्क्यू फोर्सच्या जवानांकडून या शाळांमध्ये त्यांचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. यामध्ये अपघातग्रस्तांना कशा प्रकारे मदत करता येईल, पूर परिस्थितीमध्ये आपलं संरक्षण कशा पद्धतीनं करावं, सर्पदंश झाल्यानंतर घ्यायची काळजी, त्यानंतरचे प्रथमोपचार याची माहिती प्रात्यक्षिक दाखवून देण्यात आली. यावेळी सेफ प्रोग्रामचे स्वयंसेवक शीतल कांबळे, निलेश तवनकर, सागर सुतार, सुभान बागवान, श्रेयस धुमाळे, आनंद कोष्टी, विश्वनाथ राजपूत स्वयंसेवक उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक मानगावे, चौगुले व अंबुपे यांचं सहकार्य लाभलं.